ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतामध्ये एक नागांचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपल्या नेहमीप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळामध्ये जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती मरून गेली. काही वेळानं नागिन तिथं आली. आपलं वारूळ आणि आपली नागकुळं ती शोधू लागली. तो तिला वारूळ दिसलं नाही आणि पिल्लेही दिसली नाही. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्तानं भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तेव्हा तिच्या मनात आलं की ह्या शेतकऱ्याच्या नांगरानंच माझी पिल्लं मेली आहेत. ह्या शेतकऱ्यांचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने ठाम निर्धार केला. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढं तिला समजलं की त्यांची एक मुलगी परगावी दिलेली आहे. ती नागिन तिच्या घरी गेली व तेथे जाऊन पाहिलं तर त्या मुलीनं एका पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली आहेत. त्यांची पूजा करून त्यांना दुधाचा, दुर्वाचा व लाह्याचा नैवेद्यही दाखवला आहे. हे सर्व पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली व चंदनात आनंदानं लोळायला लागली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आई बाप कुठे आहेत? इतकं म्हटल्यावर त्या मुलीनं डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती मुलगी खूप घाबरली. नागिन म्हणाली, बाई भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नाचं तेवढं उत्तर दे. तिने सारी हकीकत सांगितली. ते ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तिभावाने पूजित आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिलं. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. त्या मुलीने पुढे तिच्या वडिलांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी तिला विचारले की हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासूनच शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होई हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.